उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतात, पाहूयात.
मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट घेतात, आमची प्री कॅबिनेट असते, कॅबिनेट असते. आज जवळपास डी पी सीच्या छत्तीसच्या छत्तीस जिल्हे माझे संपले. पा-, सहा सात दिवस आमचे ते जिल्हे चाललेले होते. आज सकाळी आम्ही रायगड, नंतर ठाणे, नंतर मुंबई, उप मुंबई हे तीन, कारण काल जरा एकनाथराव शिंदे साहेबांची तब्येत थोडीशी, अ, खराब होती, ते म्हणले उद्या माझे घ्या, तर ते तीन घेतले. आणि स-, कॅबिनेट झाल्यावर, अ, तुमचा Nashik आणि हे घेतलं, अ, अहिल्यानगर. होतं काय पत्रकार मित्रांनो, मी नेहमी सांगतो, मी अतिशय स्पष्ट बोलत असतो, तुम्ही कुठल्या बातम्या कशाही पद्धतीनं चुकीच्या चालवत असता. आज रायगड आणि Nashik घेताना तिथं पालकमंत्री नाही आहेत. त्यावेळेस असं ठरलं आमचं वरिष्ठ पातळीवर, माझं, मुख्यमंत्र्यांचं, एकनाथराव शिंदेंचं, की फक्त मंत्र्यांना तिथल्या बोलवायचं, कारण ही डी पी सी आहे, ह्याच्यामध्ये पुढच्या वर्षी आपल्याला वर्षभरात किती कोटी रुपये त्या जिल्ह्याला द्यायचं हे ठरतं. ते कसं ठरतं? तिथलं भौगोलिक क्षेत्र, तिथली लोकसंख्या, तिथलं पर कॅपिटल उत्पन्न, तिथला मानव विकास निर्देशांक, अशा या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करतो आणि त्या पद्धतीनं ठरवतो. मात्र मुंबई जरा राजधानी आहे, त्याच्यामुळे तिथं थोडं झुकतं माप देतो. Nashik Nagpur उपराजधानी आहे म्हणून त्यालाही झुकतं माप देतो. आणि जिथं, अम, आकांक्षित जिल्हे आहेत किंवा तालुके आहेत तिथं पण आम्हाला जास्तीचा निधी द्यावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही मी बघितलं तिथं टी व्हीला रायगडच्या एकाही आमदाराला बोलवलं नाही. अरे पण बोलवलंच नव्हतं ना मीटिंगला. मी तिथं दोन्ही मंत्री म्हणजे आपले गोगावले साहेब आणि आदिती तटकरे यांनाच बोलवलेलं होतं. त्याला पालिक, पालक सचिव असतात, त्याला जिल्हाधिकारी असतात, त्याला मुख्य कार्यकारी अधि-, अधिकारी असतात, त्याला डी पी ओ असतो. काही बघायचं नाही, काही नाही, आणि बातम्या सुरू करायच्या. ही मीटिंग ही डी पी सीची जिल्ह्याचा वार्षिक आराखडा बनवण्याची मीटिंग होती. त्यांच्या ऑलरेडी प्रत्येकाच्या मीटिंग होतात आणि त्या मीटिंगमध्ये ते ठरवतात त्यांना प्रत्येकाला साधारण तुम्हाला ह्या वर्षी आम्ही इतका निधी देणार आहोत आणि त्या निधीच्या प्रमाणामध्ये वीस टक्केचं तर निधीचं आम्ही, अ, बंधनच घातलंय की ह्या पैशापैकी वीस टक्के रक्कम अशी अशी खर्च केली पाहिजे. या वर्षी मी त्याच्यामध्ये दिव्यांगांना एक टक्का रक्कम डी पी सीची खर्च करायला सांगितली. इतके दिवस आपल्याकडे एकोणीस टक्के होते. कसे एकोणीस टक्के होते? अ, पाच टक्के महसूलला होते, पाच टक्के शिक्षणला होते, अ, दहा टक्के झाले, तीन टक्के पाच टक्के नाविन्यपूर्ण योजनेला होते, पंधरा झाले, नंतर तीन टक्के, अ, ह्याला होते, अ, मला वाटतं शिक्षण गृह गृहाला होते असे अठरा एकोणीस टक्के होते आणि आज वीस टक्क्याची ऑर्डर काढली एक टक्क्याची दिव्यांग, कारण तोही वर्ग मोठा आहे, त्यांनाही डी पी सीच्या निमित्तानं काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर त्या तिथं राबवता आल्या पाहिजेत, अशा प्रकारचा निर्णय आपण झाला. आणि त्या सगळ्या मिटिंग केल्यानंतर सगळ्या मिटिंग संपून आज माझा इथला दिवस असतो पार्टी कार्यालयात, पण आज गर्दीच इथं इतकी प्रचंड होती. मी बऱ्याच जणांच्या शिष्टमंडळांना सुरुवातीला आतमध्ये भेटलो, परंतु नंतरच्या काळात माझ्या लक्षात आलं, कारण माझी आज सात वाजता सगळ्या राष्ट्रवादीच्या आमदारांची आणि मंत्र्यांची.